सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, ती म्हणजे राज्य कर्मचारी संदर्भात महागाई भत्ता 55%, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आणि पेन्शन प्रणालीबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्य कर्मचारी संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचे वय 60 वर्ष तसेच पेन्शन प्रणाली संदर्भात संक्षिप्त आढावा या लेखामध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षाबाबत पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडून मागणी करत आहेत. परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला काही आमदार तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी संघटनांकडून विरोध केला जात आहे. यामुळे सदर निवृत्तीचे वय वाढीबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. तर आता महागाई भत्ता 55% बाबत पाहूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्यात येणार आहे. याबाबत प्रस्ताव वित्त विभागामार्फत मंजुरीकरिता पाठविण्यात आला असल्याचे वृत्त समोर येत आहे. तर पेन्शन प्रणालीबाबत पाहूया. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु वरील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना यांची तुलनात्मक पेन्शन गणनाबाबत सविस्तर माहिती अद्याप विशद करण्यात आलेली नाही. तसेच सदर पेन्शन योजनांमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे.